कदाचित विधानसभेतल्या पराभवाचे शल्य असेल बच्चू कडूंच्या उपोषणावरून राधाकृष्ण विखे पाटलांचा खोचक टोला माजी मंत्री बच्चू कडू यांच्या कर्जमाफीसाठी सुरू असलेल्या उपोषणावरून जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी बच्चू कडूंना टोला लगावला आहे कर्जमाफीचं आश्वासन हे जनतेला दिलेलं आहे ते आजच झालं पाहिजे असं काही नाही आणि त्यासाठी उपोषण हा मार्ग नाही असं विधान जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं आहे तसेच बच्चू कडू मंत्री होते पण त्यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला आहे कदाचित त्याचे शल्य असेल बच्चू कडूंनी उपोषण करायचं सोडून अधिक लोकाभिमुख काम करावं असा सल्ला खोचक टोला देखील मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी बच्चू कडूंना लगावला आहे तेही सांगलीमध्ये बोलत होते कोणी कोणी काय आंदोलन करावं याच्यासाठी काही कायदा नाही आपल्याकडे सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची भूमिका मांडलेली आहे आणि ते कर्जमाफ करण्याबद्दलचं धोरण सरकारने माग घेतलेलंच नाही ना त्यामुळे त्यांचं जे उपोषण चाललेलं आहे ते काय ते तसा अर्थाने जरा त्याला काही अर्थ नाही आहे परंतु ठीक आहे शेतकऱ्याच्या प्रश्नावर त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे माझी त्यांना एवढीच विनंती आपल्या माध्यमातून की याच्यात आणखीन मला वाटतं तब्येतीची काळजी तरी घ्यावी सरकार कर्जमाफी देण्यासंदर्भात जाहीरनाम्यामध्ये दे आपण उल्लेख केलेला आहे जनतेला दिलेलं आश्वासन आहे पण ते आजच झालं पाहिजे असं काही नाही आहे त्याच्यामध्ये मुद्दा पण त्यासाठी उपोषण हा काही मार्ग नाही आहे सभागृहामध्ये येऊन सभागृहामध्ये सरकारला धारेवर धरून आपण काही निर्णय सरकारला घ्यायला भाग पडतो आणि लाडक्या बहिणीमध्ये असा अप्रचार झाला की योजना बंद होणार पैसे मिळणार नाही सगळ्या लाडक्या बहिणींचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न झाला शेवटी लाडक्या बहिणींनी कळलं ला, की आपले शत्रू कोण आहेत आपण आज बेचाळीस लाख शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं आहे मोफत वीज बिल दिलं आहे असं काही नाही की आपण आश्वासन दिलं ना आपण पाठीमाग वळलेलो आहे मला वाटतं बच्चू कडू हे त्या सरकारमध्ये एक मंत्री म्हणून राहिलेले आहेत आमदार राहिलेले आहेत आज त्यांचा पराभव झाला विधानसभे निवडणुकीत त्याचं त्यांनी शल्य असेल मला माहीत नाही परंतु मला वाटतं त्यांनीसुद्धा आता अधिक विमुख काम करण्यासाठी वेळ खर्चित करावा उपोषण करण्यापेक्षा त्यांच्याबद्दल मला सहानुभूती माझे मित्र आहेत ते माझा त्यांना सल्ला आहे की उपोषण सोडून द्यावं सरकार भूमिका सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे त्यात कुठलंही सरकार मागे जाण्याचा प्रश्न नाही बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली